स्टार्ट.
प्रथमतः छत्रपती शिवाजी महाराजांना त्रिवार मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. मी प्रांजली गणेश भंडारे, इयत्ता 7वी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वडकी, तालुका हवेली, जिल्हा पुणे. स्पर्धेसाठी विषय निवडते शिवचरित्रातून आम्ही काय शिकावे. महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्माला आलेल्या पोराला सांगावं लागत नाही की छत्रपती शिवराय कोण होते, तर इथली मातीच त्याच्या मनामध्ये शिवरायांचे नाव कोरून ठेवते. कोण होते शिवराय, कोणते कार्य त्यांनी केले, आज 350 वर्षे उलटून गेली तरी त्यांच्या नावाचा जय जयकार आजही होतो. इथल्या लोकांना सोडा, इथल्या दऱ्या खोऱ्यांना जरी विचारलं तर तेही सांगतील, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता, विचारा सह्याद्रीला, विचारा त्या सागरी लहरींना, माझा शिवबा कसा होता, माझा शिवबा कसा होता. कणखरली धरणी झाली आकाशवाणी सह्याद्रीच्या ओटी, जन्मला शूरमर्द मराठा, मराठ्यांचा वाली जिजाऊ पोटी. गडगडले आसमान, मुघलशाही सुटली बेभान, ठेवली अखंडित राज्ये, गर्वाने म्हणती माझा हिंदुस्तान. राजा हा मराठ्यांचा, मराठ्यांची आहे ती शान, राजा हा महाराष्ट्राचा, त्यांचा आम्हा अभिमान, त्यांचा आम्हा अभिमान. शिवाजी महाराज त्यांच्या शिकवणीत सांगतात, कुणापुढे वाकणार नाही की झुकणार नाही, याची प्रचिती बालवयातच बाल शिवाजीने आदिलशाहीला मुजरा केला नाही तेव्हा दिली. शिवाजी राजे कोणत्याही जाती धर्माच्या विरुद्ध नव्हते, तर ते अन्यायाच्या विरुद्ध होते. एका गालावर मारल्यास दुसरा गाल पुढे करणाऱ्यांमध्ये आम्ही नाही, अन्याय करणारही नाही आणि अन्याय सहनही करणार नाही. परस्त्री माते समान ही शिकवण मोडणाऱ्यांचे हातपाय तोडून चौरंग बनवला जात असे. अशी कडक शिक्षा आजही असायला हवी. छत्रपतींच्या दरबारात स्त्री कधीच नाचली नाही, हा स्त्रीचा सन्मान शिवरायांकडून शिकण्यासारखा आहे. मुलांमध्ये संस्कार होतच असतात, पण त्या संस्कारांचे पालन मुलांकडूनही व्हायला हवे. एक पुण्यवान चारित्र्य घडवायचे असेल तर लहानपणापासूनच आपले आचार, विचार आणि वर्तणूक चांगली हवी आणि शिवरायांनी ते आचार, विचार आणि वर्तणूक आत्मसात केली. जिजाऊंनी दिलेली शिकवण आणि संस्कार यांचे काटेकोर पालन करून त्याचा आपल्या संपूर्ण जीवनात उपयोग करून घेतला आणि एक हिंदवी स्वराज्य स्थापन केले. वर्तणूक चांगली असेल तर लोक आपल्या मदतीला सदैव तयार होतात, कारण शिवरायांची वर्तणूक चांगली होती म्हणून जीवाला जीव देणारे मावळे त्यांच्या सानिध्यात आपोआप घडले आणि हे शिवरायांकडून सगळ्यात जास्त शिकण्यासारखे आहे. ज्या राजासाठी प्रजा आपले सर्वस्व बलिदान करायला तत्पर असायची, असा जगातील एकमेव राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. शिवराय विलक्षण बुद्धिमान होते. ते अफजल खानाच्या भेटीसाठी गेले तेव्हा ते केवळ हातांनी वा केवळ शरीराने नव्हे, तर ते त्याच्याशी बुद्धीने लढले. बुद्धी हेच शरीराच्या आणि शस्त्रांच्या लढाईचे अधिष्ठान होते. किंबहुना त्यांच्या आयुष्यभराचा संघर्ष हा मुळातच बौद्धिक संघर्षाचा होता. समर्थ रामदास स्वामी म्हणतात, निश्चयाचा महामेरू, बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी, नरपती हयपती गजपती, गणपती भूपती जळपती, पुरंदर आणि शक्ती पृष्ठभागी, यशवंत कीर्तिवंत, सामर्थ्यवंत वरदवंत, पुण्यवंत नीतिवंत, जाणता राजा. यातून शिवरायांचे चरित्र स्पष्ट होताना दिसून येते. राजाराम शास्त्री भागवत यांनी लिहिलेल्या चरित्रात ते म्हणतात, शत्रुपक्षातील जखमी आणि शरण आलेल्या सैनिकावर शिवराय औषधोपचार करून त्याला सुखरूप घरी पाठवत असत. मोगल इतिहासकार काफी खान लिहितो, जसा भाऊ बहिणीशी वागतो किंवा मुलगा आईशी वागतो, तसे शिवराय स्त्रियांशी वागत असत. शेतकऱ्यांचा नेहमी सन्मान करत असत. शिवरायांच्या आयुष्यात अनेक जीवघेणे प्रसंग आले, पण त्यांनी नैतिकता कधीच सोडली नाही. जाता जाता कवी भूषण यांची संस्कृत कविता म्हणावीशी वाटते. इंद्रजिमी जंब पर, बाडवसु अंब पर, रागवस दंब पर, रघुकुल राज है. पवन बरी बाह पर, संभुरती नाह पर, जो साहस बाह पर, राम द्विजराज है. दावा दमदंड पर, चीता मृगझंड पर, भूषण भी तुंड पर, जैसे मृगराज है. तेज तम अंस पर, काना जिमी कंस पर, त्योमलेच बंस पर, सेर शिवराज है. मी आभार मानते शिवक्रांती मोटिवेशनल अकॅडमी यांचे, ज्यांनी या स्पर्धा आयोजित केल्या. सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद.